Good evening to all. सर्वप्रथम मी आपल्या कॉलेजचे प्राचार्य निंबाळकर सर व त्यांचे सर्व शिक्षक सहकारी यांना मनापासून धन्यवाद म्हणेल, कारण की ना आपल्याला प्रत्येकाचं एक ठरलेलं असतं की हे हे एज्युकेशन घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक ठराविक एक पाथ ठरलेला असतो आणि तो एक जॉब करायचा आणि लाईफ सेट, तो पेमेंट एक सिक्युरिटी. पण आपण हा विचार करत नाही की ह्याच्यात खरंच सिक्युरिटी आहे का. आपण कधीच आउट ऑफ बॉक्स विचार करत नाही. पण मी आहे ना या 3 दिवसात आउट ऑफ बॉक्स विचार करणं काय असतं हे स्वतः अनुभवलं आहे. पहिल्या दिवशी आपल्याला तोरणे सर आले, त्यांनी त्यांची सगळी हिस्ट्री सांगितली की ते कसे पुढे आले, काय झालं. तर मग त्याच्यातून प्रेरणा मिळाली की आपल्याकडे तर सर्व गोष्टी आहेत. असंही नाही की आपल्याला काही फायनान्शियल क्रायसिस आहे किंवा काही आहे, सर्व काही आहे. फक्त एकच गोष्ट कमी आहे की ते आपण कशी मेहनत घेतोय, योग्य आपण त्या ट्रॅकला आहोत का हे समजून घेणं. त्याचनंतर आपल्याला जेवढे सर होते फर्स्ट डे, जेवढे सर, त्याच्यानंतर दिलावर सर यांनी आपल्याला खूप काही छान माहिती सांगितली की मीन्स पर्सनली मलाही माहिती नव्हतं की बार्टी, सारथी, महाज्योती यासारख्या काही म्हणजे नाही का संस्था आहेत किंवा वेबसाईट आहेत की ज्याच्यावरती आपल्याला फायनान्शियल मदत पण भेटू शकते. आपण त्याच्यावरती म्हणजे मला सुद्धा पर्सनली माझं होतं माइंडमध्ये की नाही का बिझनेस करायचं वगैरे, पण मनात एक होतं की त्याच्यासाठी भरपूर पैसा लागणार. मग तिथे गाडी आपल्या सगळ्यांची थांबते, कारण फायनान्स हा सगळ्यांचा महत्त्वाचा विषय असतो. पण मग त्या दिवशी मला कळालं की आपल्याकडे 1 रुपया जरी नसला ना, फक्त करण्याची जिद्द आणि मनात खरेपणा असेल तर हे असे काही व्यक्ती आहेत, अशा संस्था आहेत ज्या आपल्या पाठीशी नेहमी उभ्या राहणार आहेत. आणि आपण म्हणतो की गव्हर्नमेंटच्या सर्व गोष्टी पूर्ण होतील की नाही, काही नाही, पण खरंच काही संस्था वगैरे अशा गोष्टी आहेत की आपल्याला खऱ्या अर्थाने पाठिंबा देतील, आपल्याला पुढे जायला मदत करतील. कालच्या सेशनला आपल्याला भाऊसाहेब वाघ हे सर भेटले. खरे सांगते, खूप काही नवीन गोष्टी समजल्या. धीरूभाई अंबानी आपण फक्त ऐकतो रिलायन्स वगैरे त्यांचं हे ते स्लोगन पण माहिती आहे, करलो दुनिया मुठ्ठी में, पण ते का आणि कसं झालं हे आपल्या सर्वांना काल कळालंच की त्यांचे ते पहिले 4 रुपये आणि पाहिलेले त्यांनी ती मूठ झाकलेली मूठ आणि त्यांचा तो पहिला पगार म्हणजे करलो दुनिया मुठ्ठी में. त्याच्यानंतर.